नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस बासष्टवा. तर आज आपण Syngenta कंपनीच्या कराटे ह्या एका कीटकनाशकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर कराटे हे कीटकनाशक संपर्काद्वारे आणि पोटाद्वारे कीटकांच्या शरीरामध्ये जाऊन क्रिया करणारे असे हे एक कीटकनाशक आहे. तसेच हे कीटकनाशक कोणकोणत्या किडीवर चांगल्या प्रकारे प्रभावी नियंत्रण करते त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर जसे की दांडा पोखरणारी कीड, तसेच बोंडआळी, तुडतुडे आणि भाजीपाला पिकातील फळभेदक आळी, रस शोषणारे कीटक आणि डाळवर्गीय आणि तेलबिये पिकातील पाने खाणारी किडी इत्यादी किडीपासून आपल्याला कराटेची फवारणी केल्यानंतर चांगल्या प्रकारे संरक्षण भेटते. तसेच कराटे कीटकनाशकाची फवारणी केल्यास आपल्याला जलद आणि दीर्घकाळ असा परिणाम बघण्यास आपल्याला भेटतो. कराटे हे औषध कीटकावर कशा प्रकारे काम करते ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. कराटे हे कीटकांच्या नर्वस सिस्टीमवर अटॅक करून कीटकांना नियंत्रित करण्याचे काम चांगल्या प्रकारे करते. तसेच मार्केटमध्ये आपल्याला शंभर एम एल, अडीचशे एम एल, पाचशे एम एल आणि एक लिटर एवढ्या साईजमध्ये हे उत्पादन उपलब्ध आहे. आणि प्रमाणाचा विचार करता आपल्याला प्रति एक लिटर पाण्यासाठी दीड मिली एवढे एवढे औषध तुम्ही वापरू शकता. आणि आपल्याला किमतीचा विचार करता मार्केटमध्ये आपल्याला शंभर एम एलचे उत्पादन हे ऐंशी ते शंभर रुपयापर्यंत मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.